समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन व body builders association of Sangli यांच्या मान्यतेने माननीय प्रदीपआप्पा कदम, अध्यक्ष, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृतिगौरव समिती सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पश्चिम महाराष्ट्र मर्यादित यशवंत श्री 2026 भव्य शरीर सौष्ठव स्पर्धा अंकलखोप येथे सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता पार पडल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना माननीय प्रदीपआप्पा कदम म्हणाले की अंकलखोप गावचा इतिहास फार जुना आहे. या गावाने दोन आमदार दिले, तसेच बाबासाहेबांच्या मूळ अस्थी या गावात चार महान व्यक्तींनी आणल्या, त्यामुळे गावाचे पवित्र फार आहे. आजकाल तरुण पिढीला व्यायामाची आवड निर्माण करण्यासाठी आपण या शरीर सौष्ठव स्पर्धकांच्या माध्यमातून तरुण पिढीसमोर आदर्श ठेवण्याचा प्रयत्न केला. यापुढे आपण राज्यस्तरीय यशवंतश्री 2027 शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन आपण करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. अध्यक्षीय भाषणात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस माननीय प्रताप नाना पाटील म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजितदादा गट सुरुवातीपासून प्रदीपआप्पा कायम समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करतात. समाज उपयोगी विषयावर त्यांचा नेहमी मदतीचा हात असतो. तसेच त्यांनी अंकलखोप येथील अस्थि स्मारकाचे अपूर्ण काम पूर्ण करून देत आहेत. या सर्व कामांची दखल ही नक्कीच वरिष्ठ पातळीवर घेतली जाईल, अशी ग्वाही नानांनी दिली आहे. यावेळी स्पर्धेतील फर्स्ट रनरअप मयूर जल्ली सांगली, सेकंड रनरअप प्रतीक मगदूम कोल्हापूर व यशवंत श्री 2026 चे मानकरी ठरलेले पंचाक्षरी लोणार सोलापूर यांना मानाचा पट्टा, ट्रॉफी, प्रशस्तीपत्रक व रोख बक्षीस असे देण्यात आले. या स्पर्धेसाठी संघटनेचे संस्थापक मार्गदर्शक इनायत तेरदाळकर, संघटनेचे सचिव विवेक संगपाळ यांचे सहकार्य लाभले. यावेळी राष्ट्रवादीचे वाळवा तालुका अध्यक्ष केदारदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभाग प्रदेश उपाध्यक्ष संजय भाऊ कोळी, निवास सावंत, महेश हजारे, तुषार सूर्यवंशी, सचिन कुराडे, कृषीभूषण रवी पाटील, प्रशांत पाटील, राहुल पाटील, अमीर पठाण, अनिल पाटील, अभिजित सावंत, अभिजित कौलगे, संजय शिंदे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केले, तर आभार डॉक्टर रवी पाटील यांनी मानले.
मी पंचाक्षरी लोणार सोलापूरचा. मला खूप चांगलं वाटलं इथं आयोजन वगैरे व्यवस्थित केलं सर. खूप खूप धन्यवाद सर. असंच तुम्ही आमचं पोस्टपणला तुम्ही सपोर्ट करा सर. Thank you sir.
Ankalkhop या गावामध्ये आपण पूर्ण पश्चिम महाराष्ट्राची यशवंत श्री शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेला पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या स्पर्धकांनी फार मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला. त्यांनी या ठिकाणी खूप चांगला परफॉर्मन्स केला आणि जो हेतू आपला होता की अंकलखोप आणि आपल्या तालुक्यातल्या तरुणांनी अशा पद्धतीनं जिममध्ये सराव करावा, आपली शरीरदृष्टी व्यवस्थित सदृढ करावी आणि तो हेतू खऱ्या अर्थाने सफल होईल. कारण आज या ठिकाणी ही स्पर्धा बघून निश्चितच अंकलखोपचे किमान 5 आणि तालुक्यातले किमान 25 बॉडी बिल्डर या पुढच्या स्पर्धेमध्ये उतरतील एवढी मला आशा आहे. आणि अंकलखोप गावातल्या रात्रीचे 12 वाजले तरी गावातल्या सर्व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेला आपली उपस्थिती दाखवली. सर्व पंचमंडळी आणि असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सर्व पत्रकार आणि सर्वांचंच मी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल आयोजक म्हणून सगळ्यांचं आभार मानतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.